थायरॉईडमध्ये इन्सोम्निया हे लक्षण दोन्ही प्रकारच्या थायरॉईडमध्ये दिसतंच. झोप नीट न लागणं, झोप डिस्टर्ब असणं. कारण एकतर मानसिक त्याचा आपण जो विचार करतो आहोत, सो जेव्हा थायरॉईडचे हार्मोन डिस्टर्ब होतात, पेशंट ओव्हर थिंकिंगमध्ये जातो आणि मोस्टली निगेटिव्ह ओव्हर थिंकिंगमध्ये जातो. म्हणजे बरेचदा सिच्युएशन छोटीशी असते, पण त्याचा विचार इतक्या निगेटिव्ह लेवलपर्यंत जातो की तो मानसिक त्रास अजूनही वाढतो. आणि पर्टिक्युलरली दिवसभर आपण कामात असतो, आपल्याला वेळ नसतो. रात्रीच्या वेळेला हे सगळे विचार यायला लागतात आणि बरेचदा आपण त्या व्हायमध्ये अडकतो की मीच का, की ज्या काही गोष्टी होत आहेत, मग थायरॉईड मलाच का झाला, माझ्याच गोळ्या का वाढतायत, माझंच का प्रमोशन होत नाहीये, what ever, मग तो कुठलाही का असो, हां, what ever जे काही आहे ते, किंवा मी सगळ्यांशी चांगलं वागते, माझ्याशी सगळे वाईट का वागतायत, हे एक common आहे.
माझ्याच बाबतीत का घडतंय? बरोबर. Common, common, common.
So ह्या व्हाय अशासारख्या निगेटिव्ह थिंकिंगमध्ये पेशंट जातो आणि रात्रीच्या वेळेत ह्या भावना थोड्या जास्त तीव्र होतात.
ओके.
शांतता असते आणि ते विचार, त्या भावना सगळ्या एकत्रित आल्या जातात. प्लस थायरॉईडमध्ये एक तर डायजेशन डिस्टर्ब असतं, त्यामुळं सुद्धा तो परिणाम, शारीरिक परिणाम पण दिसत असतो झोपेवरती.
जाणं.
आणि मग एक तर झोप न लागणं किंवा उशिरा लागणं किंवा डिस्टर्ब असणं, म्हणजे झोप लागतीये पण सतत जाग येतीये, दचकून उठतोय आपण आणि मग पुन्हा झोप लागत नाहीये, अशा प्रकारच्या समस्या थायरॉईडच्या पेशंटना नक्कीच होऊ शकतात.
ओके.